पृथ्वीवरील प्रत्येक ठिकाणी आपली एक खासियत आहे. अनेक ठिकाणांच्या वेगवेगळ्या आश्चर्यकारक गोष्टी देखील आहेत, ज्या वाचून सगळेच अवाक होत असतात. आज आम्ही जगातल्या अशाच एका वेगळ्या आणि खास देशाबद्दल सांगणार आहोत. या देशाची नेहमीच वेगवेगळ्या कारणांनी चर्चा होत असते. यातील एक कारण म्हणजे या देशात गेल्या 95 वर्षात एकाही बाळानं जन्म घेतलेला नाही. याचं कारण आज आपण जाणणार आहोत. त्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. 95 वर्षाआधी हा देश अस्तित्वात आला होता. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे या देशातील नागरिकांना कधीच स्थायी नागरिकता मिळत नाही. याच देशात गेल्या 95 वर्षात एकाही बाळाचा जन्म झालेला नाही. हा देश म्हणजे व्हॅटिकन सिटी. जगातील सगळ्यात लहान असलेला व्हॅटिकन सिटी हा देश जगभरातील रोमन कॅथलिक ख्रिश्चन धर्मगुरूचं घर आहे. येथे पोप यांचं शासन चालत असतं, तरी या देशात एक बाळ जन्माला येत नाही. हा देश 11 फेब्रुवारी 1929मध्ये तयार झाला होता. हैराण करणारी बाब म्हणजे इतक्या वर्षात एक बाळ इथे जन्माला आलेलं नाही. असं मानलं जातं की जगभरातील कॅथलिक चर्चा आणि कॅथलिक ख्रिश्चन लोकांची मुळं इथंच आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे व्हॅटिकन सिटीमध्ये एकही हॉस्पिटल नाही, कारण हा देश फारच लहान आहे. या देशाचं क्षेत्रफळ 1 किलोमीटरपेक्षा कमी आहे. इटली या देशामध्ये एक हा छोटा देश बनवला गेला आहे. येथे हॉस्पिटलच नसल्याने बाळांच्या जन्मासाठी डिलिव्हरी रूम देखील नाही आहे. येथे नॉर्मल डिलिव्हरी होत नाही किंवा होऊ दिली जात नाही. जेव्हा एखाद्या महिलेची डिलिव्हरी जवळ येते, तेव्हा येथील नियमानुसार बाळाला जन्म देण्यासाठी महिलेला शेजारील देश इटलीमध्ये जावं लागतं. येथील हॉस्पिटलमध्ये महिला बाळाला जन्म देऊ शकते. असा हा एक देश जिथे गेल्या 95 वर्षात एकाही बाळानं जन्म घेतलेला नाही. हे होतं मूळ कारण. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.